मी शहरात माझ्या मामाच्या घरी राहत होतो. माझा मामा दुबईला एका मोठ्या कंपनीत नोकरी करत होता. माझी मामी तरुण आणि दिसायला फार सुंदर होती. मी मामीसोबत एकटाच राहत होतो. एक दिवस मी कॉलेजमधून लवकर घरी आलो तर मामीच्या रूमचा दरवाजा उघडा होता. जसं मी आत डोकावून पाहिलं तर माझ्या अंगाला काटाच उभा राहिला, कारण मामी तर. कधीकधी माणसाला त्याच्या डोळ्यांवर विश्वास ठेवणं कठीण जातं आणि तो क्षण माझ्यासाठी तसाच होता. मी जे पाहत होतो त्यावर विश्वास ठेवणं माझ्यासाठी अशक्य गोष्ट होती. मी कसा काय विश्वास ठेवू शकतो की माझ्या मा मामाची बायको त्यांच्या मागे असेही करू शकते? मी दरवाजात उभा होतो आणि मला वाटत होतं की माझ्या पायाखालची जमीन सरकत आहे. मी अचानक घरी आलो आहे याची भनक देखील माझ्या मामीला नव्हती. कॉलेजमध्ये अचानक माझी तब्येत खराब झाल्यामुळे मी अकरा वाजताच घरी परत आलो होतो. पण मला या गोष्टीचा अजिबात अंदाज नव्हता की घरी आल्यावर मला हे दृश्य बघायला मिळेल. मला माझ्या मामीचा खूप अभिमान वाटत होता आणि माझी बायको देखील माझ्या मामीसारखीच असावी अशी माझी इच्छा होती. माझे ते भ्रम क्षणात धुळीला मिटले होते. मला नव्हतं वाटत की मामीला माझ्या अस्तित्वाची जाणीव व्हावी. आमच्या दोघांमध्ये जो पडदा आहे तो संपवावा, नाहीतर आम्ही दोघं एकमेकांना नजर मिळवण्याच्या देखील लायकीचो राहिलो नसतो. मी घरातून निघून निराधारपणे रस्त्यावर चालत होतो. माझ्या डोळ्यासमोर माझ्या मामीच्या रूममधील दृश्य खेळत होतं. माझी मामी ज्या अवस्थेत होती ते सांगतानाही मला लाज वाटते. कोणताही प्रतिष्ठित पुरुष कधीही सहन करू शकत नाही की आपल्या घरातील किंवा कुटुंबातील स्त्रीने अशा प्रकारे कुटुंबाची इज्जत नष्ट करावी. मला माझ्या मामीसोबत राहून सहा महिने झाले होते, पण त्या सहा महिन्यात मला एकदाही कळले नाही की माझ्या मामीच्या मनात काय चालले आहे. एवढी साधी आणि सरळ दिसणाऱ्या माझ्या मामीने सर्व हद्द पार केली होती. ते ऐकून तुमच्या देखील अंगालाच काटा उभा राहील की माझी मामी आपल्या नवऱ्याच्या गैरहजेरीत तिच्याच घरामध्ये काय करत होती. माझं नाव सोहम आहे. मी कानपूरसारख्या एका गावात राहत होतो आणि माझ्या आयुष्यात अशी वेळ आली होती जेव्हा मला शिक्षणासाठी शहरात जावं लागलं. आमची परिस्थिती इतकी चांगली नव्हती की मी वसतिगृहाचे भाडे भरू शकेन. त्यामुळे शहरात आल्यावर मी अभ्यासाबरोबरच छोटी मोठी नोकरी करू लागलो. माझे मामा पण शहरात राहत होते, पण मला त्यांच्या घरी जाऊन राहणं योग्य वाटलं नाही, कारण त्यांच्या लग्नाला फक्त दोन महिने झाले होते आणि पंधरा दिवसात मामाला दुबईला परत जायचं होतं.
पण जसं माझ्या मामाला माहीत झालं की मी शिक्षणासाठी शहरात आलो आहे आणि त्यांना भेटलो देखील नाही, तर ते माझ्यावर फोन करून रागावले. मी मामांना म्हणालो की तुमचं नवीन लग्न झालं आहे, त्यामुळे तुमच्या घरी येणं मला योग्य वाटलं नाही. माझं बोलणं ऐकून मामा माझ्यावर नाराज झाले आणि म्हणाले की तुझ्या मामीचा स्वभाव खूप चांगला आणि प्रेमळ आहे. एकदा घरी आला तर तुला स्वतःलाच माहीत होईल. मामाची नाराजी पाहून मी त्यांच्या घरी गेलो आणि मी मामीला पहिल्यांदा भेटलो, कारण त्यांचं लग्न झालं तेव्हा माझ्या परीक्षा चालू होत्या, त्यामुळे मी त्यांच्या लग्नाला जाऊ शकलो नव्हतो. मामीला भेटून मला आश्चर्य वाटले, कारण ती माझ्या मामापेक्षा खूप लहान आणि सुंदर होती. कदाचित हा सर्व माझ्या मामाची दुबईची नोकरी आणि पैशाची कमाल होती. मला पाहताच मामी प्रेमाने म्हणाली, सोहम, तुझे नातेवाईक इथे हजर असताना तुला हॉस्टेलवर राहण्याची काय गरज आहे? उद्याच तुझे सामान उचल आणि आमच्या घरी शिफ्ट हो. तुझ्या मामांना दुबईला जाण्यासाठी अजून वीस दिवस बाकी आहेत. ते गेल्यावर हे घर तुझेच राहील. मला देखील आधार मिळेल. नाहीतर मी हाच विचार करून वेडी झाली होते की तुझे मामा गेल्यानंतर मी या घरात एकटी कशी काय राहणार? मामींचं बोलणं ऐकून मला फार आनंद झाला होता. असं वाटतच नव्हतं की त्यांची आणि माझी ही पहिली मुलाखत आहे. मामाने माझ्यावर खूप दबाव आणला की आता मी हॉस्टेलमध्ये राहण्याबद्दल बोलू नये. मी असे केले तर ते कधीच माझं तोंड पाहणार नाही. दुसऱ्या दिवशी मी मामाच्या घरी शिफ्ट झालो. अशा प्रकारे मला शिक्षण घेताना नोकरी करण्याची देखील गरज नव्हती आणि मी माझ्या शिक्षणावर पूर्णपणे लक्ष देऊ शकत होतो. पण मला काय माहीत होतं, माझा हा निर्णय माझ्या आयुष्यातील सगळ्यात चुकीचा निर्णय ठरेल. वीस दिवस झटपट निघून गेले आणि आता मामाची दुबईला जाण्याची वेळ जवळ आली. आम्ही मामाला सोडायला एअरपोर्टला गेलो तेव्हा मामा माझ्या गळ्यात पडले आणि म्हणाले की मी माझ्या बायकोला तुझ्या ताब्यात देऊन जात आहे. तू तिची काळजी घे आणि आपल्या अभ्यासाकडे चांगल्या प्रकारे लक्ष दे. मी मामांना शब्द दिला की मी मामीला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ देणार नाही आणि घराचा आणि मामीचा चांगला सांभाळ करेल. एअरपोर्टवर माझ्यासोबत मामी देखील होती. आम्ही मामाला सोडून दोघे घरी आलो तर मामी खूप नाराज दिसत होती. बराच वेळा तर ती स्वतःच्या रूममध्ये बंदच होती आणि रात्री जेव्हा ती बाहेर आली तेव्हा माझी माफी मागू लागली आणि म्हणाली की मला माफ कर, तुझं जेवणाचं देखील माझ्या लक्षात राहिलं नाही.
तुझे मामा गेल्यामुळे मला फार दुःख झालं आहे. मी हसतच मामीला म्हणालो, काही हरकत नाही, मला माहीत आहे की तुम्हाला खूप दुःख झालं आहे. माझं बोलणं ऐकून मामी म्हणाली, माझं नाव मोनिका आहे. तू मला मोनिका म्हणून देखील हाक मारू शकतो. तुझं आणि माझं वय सारखंच आहे. तुम्हाला मामी म्हणणं चांगलं वाटत नाही. मामीचं बोलणं ऐकून मी हसलो. ती एकदम ठीक म्हणत होती. वयाने ती एकदम माझ्याबरोबरची होती. पण मला त्यांना अशा प्रकारे नावाने हाक मारणं चांगलं वाटत नव्हतं आणि मामा जोपर्यंत इथे होते तोपर्यंत कधीच मी त्यांना नावाने हाक मारली नव्हती. तर मामा गेल्यानंतर मी कसं काय त्यांना नावाने हाक मारू शकत होतो? पण मामी हट्टच करू लागले की सोहम, तू मला मोनिका म्हणूनच हाक मार. मामीच्या हट्टामुळे मी त्यांना मोनिका म्हणून हाक मारायला सुरुवात केली होती. त्यांचं वागणं माझ्यासोबत खूप चांगलं होतं. त्या अशा प्रकारे माझी काळजी घेत होत्या की मला कुठल्याही गोष्टीची चिंता नव्हती. माझं उठणं, बसणं, खाणं पिणं सगळं मोनिकासोबतच होत होतं. मी जोपर्यंत कॉलेजमधून परत येत नव्हतो ती माझी वाट पाहत बसायची आणि मी आल्यानंतरच जेवण करत होती. जेव्हा मामाचा फोन यायचा तेव्हा नेहमीच आम्ही सोबतच बसलेलो असायचो. ती माझ्यासमोरच मामासोबत खूप गप्पा करायची. माझ्या उपस्थितीत मामा एकदम बिनधास्त झाले होते की त्यांची बायको आता एकटी नाही. मी मामीला फिरायला घेऊन जात होतो तर कधी शॉपिंगला घेऊन जात होतो. प्रत्येक जाणाऱ्या दिवसाबरोबर आम्ही दोघे एकमेकांच्या जवळ येत होतो. मामीची शैली इतकी प्रेमळ होती की कधी कधी मला आश्चर्य वाटायचे. माहीत नाही त्यांनी कसं काय माझ्या मामाशी लग्न केलं होतं. मामीचं वय देखील मामापेक्षा खूप कमी होतं आणि त्यांचे विचार मामापेक्षा वेगळे होते. बघितले तर दोघेही एकमेकांपासून पूर्णपणे वेगळे होते. मामाला दुबईला जाऊन एक महिना झाला होता आणि याच दरम्यान मी आणि मोनिका खूप छान राहत होतो. एक दिवस माझ्या कॉलेजचे मित्र काही कामानिमित्त घरी आले तर माझ्या मामीला पाहून त्यांना फार आश्चर्य वाटलं. त्यांना अजिबात विश्वास बसत नव्हता की ही माझी मामी आहे. आणि जेव्हा मामी त्यांना सरबत देऊन निघून गेली तेव्हा ते म्हणाले की इतकी सुंदर बायको असतानाही तुझा मामा दुबईला कसा काय गेला? एवढ्या सुंदर बायकोला एकटीला सोडून जाताना तुझ्या मामाला जराही भीती नाही वाटली का? माझ्या मित्रांचं बोलणं ऐकून मी त्यांना शांत बसण्याचा इशारा केला तर मग ते हळूहळू बोलू लागले आणि म्हणाले की इतक्या सुंदर मुलीसोबत एकटे राहिल्याने कोणीही तिच्या प्रेमात पडू शकतो. मी त्या लोकांचं बोलणं चेष्टेने घेतलं. असेच दिवस जात होते. एक दिवस रात्री मोनिका किचनमध्ये चहा बनवत होती तेव्हा योगायोगाने मी पाणी आणण्यासाठी खोलीबाहेर आलो.
मी पाण्याची बाटली भरायला विसरलो होतो आणि रात्री एक वाजता मला तहान लागली म्हणून मला खोलीतून बाहेर पडावे लागले. प्रथम मोनिकाला किचनमध्ये पाहून मला धक्काच बसला आणि नंतर तिला मध्यरात्री नाईटी घालून किचनमध्ये चहा बनवताना पाहून माझे भान हरपले. तिच्या स्लीवलेस नाईटीमध्ये तिचे रुपेरी शरीर चमकत होतं. कानावर स्टायलिश कट केलेले केस लटकत होते. माझे हृदय नियंत्रणाबाहेर गेले होते. मी चोवीस वर्षाचा तरुण होतो, ज्याच्या हृदयात भावनांचा सागर होता. माझी नजर तीनदा तीनदा तिच्याकडे जात होती. मोनिकाला मी येण्याची चाहूल लागली तर तिने लगेच वळून माझ्याकडे बघितले आणि हसत म्हणाली, काय झालं सोहम, अजून तू जागा आहेस? मी पटकन माझी मान खाली घातली. माझ्यात एवढी हिंमत नव्हती की मी त्यांचं असं रूप बघावं. मी मोनिकाला म्हणालो की रात्री तू माझ्या रूममध्ये पाण्याची बॉटल ठेवायची विसरून गेली होती आणि माझ्या देखील लक्षात आलं नाही म्हणून पाणी पिण्यासाठी आलो होतो. अचानक मोनिका माझ्याजवळ आली. माझे तर भानच हरपले होते. तिच्या शरीरातून परफ्यूमचा सुगंध दरवळत होता. मला समजत नव्हतं की ती माझ्याजवळ का येत आहे. मोनिकाने माझ्या हातातून रिकाम्या पाण्याची बॉटल घेतली आणि पाणी भरून माझ्या ताब्यात दिली. तिच्या वागण्याने माझे भान हरपायला लागले होते. त्यामुळे मी पटकन खोलीत आलो आणि दरवाजा बंद केला. मोनिकासोबत मी अजून थोडा वेळ राहिलो असतो तर कदाचित माझ्याकडून काहीतरी चुकीचं घडलं असतं. मोनिकाला माझ्या बदललेल्या नजरेची जाणीव झाली तर नाही ना, या विचाराने माझे हृदय धडधडत होते. जर तिला असे काही जाणवले असते तर मी कायमचा तिच्या नजरेत पडलो असतो. माझ्या मनात सतत हाच विचार येत होता की मोनिका माझी मामी आहे आणि तिच्याबद्दल माझ्या मनात असे विचार येणे योग्य गोष्ट नाही. माझ्या मनात एक युद्ध चालू होते. कधी मामाचा विचार यायचा तर कधी मोनिकाच्या अस्तित्वाचा. माझ्या परीक्षा हळूहळू जवळ येत होत्या आणि मी स्वतःला मोनिकापासून दूर ठेवून अभ्यासावर लक्ष केंद्रित करत होतो. त्या रात्रीनंतर मी मोनिकापासून खूप दूर राहू लागलो. बराच वेळा माझे मित्रमैत्रिणी माझ्याकडे अभ्यास करायला येत होते. त्यावेळी मोनिका त्यांच्यासोबत येऊन खूप बोलायची. बिचारी मोनिका एकटेपणाची शिकार झाली होती. मला कधीकधी मामाचा खूप राग यायचा की त्यांनी मोनिकाला आपल्यासोबत घेऊन जायला हवं होतं. नाहीतर स्वतःच कायमसाठी भारतात परत यायला हवं. बायकोला एकटं सोडून जाणं ही कोणती गो चांगली गोष्ट आहे? मामाला दुबईची नोकरी खूप आवडत होती, कारण त्यांना तिथे मिळणाऱ्या जास्त पैशाची सवय झाली होती आणि भारतात परत येऊन उदरनिर्वाह करणे त्यांना अशक्य वाटत होतं.
माझे मित्र मामीचे देखील चांगले मित्र बनले होते. मामी स्वतः त्यांना बोलवत असे आणि सांगत असे की तुमचाही अभ्यास होईल आणि अशा प्रकारे माझंही मन रमत जाईल. आता आमच्या परीक्षेचा काळ सुरू झाला होता आणि कॉलेजमध्ये अभ्यास देखील खूप राहत होता. त्यामुळे मी आता खूप व्यस्त झालो होतो. त्यामुळे मोनिका नेहमीच माझ्याकडे तक्रार करत होती की तो आता मला पहिल्यासारखा वेळ देत नाही, माझ्याशी बोलत नाही, मला बाहेर कुठे घेऊन जात नाही. मी मोनिकाला शब्द दिला की परीक्षा संपल्यानंतर मी तुला नक्की बाहेर घेऊन जाईल. आणि मग तिची नाराजगी दूर करण्यासाठी एका रात्री मी तिला जेवणासाठी बाहेर घेऊन गेलो. आम्ही दोघांनीही सोबतच जेवण केलं आणि खूप वेळ गप्पा मारत बसलो. त्या रात्री मी अभ्यास देखील केला नाही आणि घरी येऊन लवकर झोपलो. सकाळी जेव्हा मी कॉलेजला गेलो, रात्री बाहेर खाल्ल्यामुळे माझी तब्येत खराब झाली आणि माझं पोट दुखू लागलं. अचानक मला एक उलटी देखील झाली. मी गावात राहणारा होतो, त्यामुळे मला ताजं आणि गावरान जेवणाची सवय होती. शहरातील जेवण कदाचित मला सहन झालं नाही. सकाळी बारा सुमारास माझी तब्येत खूपच खराब झाली. त्यामुळे मी कॉलेजमधून अर्धी सुट्टी घेऊन घरी जाण्याचा विचार केला. मी विचार केला की मी घरी जाऊन आराम करतो, म्हणजे लवकर ठीक होईल, कारण माझ्या परीक्षा आता जवळ आल्या होत्या. पण मला काय माहीत होतं की घरी जाऊन मला असं दृश्य बघायला मिळेल जे बघितल्यानंतर मी स्वतःच्या पायावर उभा राहण्याच्या देखील लायक राहणार नाही. मी नेहमीच साहिलच्या मोटरसायकलवरून घरी येत होतो, पण आज तो सुट्टीवर होता म्हणून मी रिक्षा करून घरी आलो. जर साहिल असता तर घरी यायला मला एवढा त्रास झाला नसता. माझ्याजवळ घराची चावी होती म्हणून मी शांतपणे घराचं दार उघडलं आणि आतमध्ये गेलो, कारण माझ्या मते मोनिका यावेळी गाढ झोपलेली असते. पण मोनिकाच्या खोलीच्या दारात पोचताच माझे भान हरपले. जेव्हा मी आतमध्ये डोकावून बघितलं तर माझ्या डोक्यावर जसं आभाळ कोसळलं होतं. मोनिका ज्या अवस्थेमध्ये आतमध्ये होती ते पाहून मी रागाने लाल झालो होतो, कारण मोनिका आतमध्ये एकटी नव्हती तर तिच्यासोबत माझा सगळ्यात जवळचा मित्र साहिल होता. यावेळी साहिलच्या उपस्थितीने मला हादरवून सोडले होते. मोनिका हसतच माझा मित्र साहिलला म्हणत होते की तुझा मित्र खूप नामर्द मुलगा आहे. मी त्याला माझ्याकडे आकर्षित करण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला, परंतु असे दिसते की त्याला माझ्या सौंदर्याची आणि शरीराची काही किंमत नाही. आणि मग प्रत्येक दिवसागणिक माझी खात्री पडत गेली की तो एक पूर्ण नपुसक व्यक्ती आहे.
ज्याने मी एकटी असतानाही माझी पर्वा केली नाही आणि त्याने माझ्याकडे ढुंकूनही पाहिले नाही. साहिल हसतच म्हणाला, काही हरकत नाही मोनिका, मी तर तुझ्यासोबत आहे ना. मी तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करेल. मोनिका म्हणू लागली की खरंच हे मामा आणि भाचे खूप भावनाशून्य आणि नपुसक आहेत. त्यातील एक मला एकटा सोडून निघून गेला आणि दुसरा मी एकटी घरी असतानाही त्याने माझ्याकडे पूर्ण दुर्लक्ष केले. मी तरुण आणि सुंदर आहे. हे एकटेपणाचे आयुष्य मी किती दिवस जगणार? माझ्या नवऱ्याला वाटतं की तो मला खूप पैसे पाठवून कायमस्वरूपी कोंडून ठेवू शकतो. पण त्याला या गोष्टीची जाणीवच नाही की माझ्या आयुष्यातील इच्छा काही वेगळ्या आहेत. मला फक्त पैशाची नाही तर त्याच्या साथीची गरज आहे. मी त्याला किती थांबवण्याचा प्रयत्न करूनही तो मला सोडून निघून गेला. मग मी का चुकीचा मार्ग निवडू नये? मोनिकाने उघडपणे तिचं बोलणं माझ्यासमोर बोलून दाखवलं होतं. मी घरातून बाहेर आलो होतो, कारण आज जर मी तिच्यासमोर गेलो असतो तर कदाचित काहीच संबंध बाकी राहिला नसता. मी गार्डनमध्ये बसून विचार करत होतो की चुकीची मोनिका आहे की मामा. हे खरं होतं की मामा मोनिकाला एकटा सोडून गेला होता. त्यांनी असं करायला नको होतं. पण मोनिकाने ज्या प्रकारे त्यांचा विश्वास तोडला होता तो सुद्धा योग्य नव्हता. खूप विचार करून मी निर्णय घेतला आणि मामांना फोन केला आणि म्हणालो की मामी तुमच्याशिवाय राहू शकत नाही. ती सतत दुःखी राहते आणि जर असे झाले तर कदाचित एकाकीपणाने मरेल. त्यामुळे तुम्ही मामीला तुमच्यासोबत घेऊन जा. माझं बोलणं ऐकून मामा म्हणाला की मलासुद्धा एकटं राहणं कठीण झालं आहे, म्हणून मी स्वतः पुढच्या आठवड्यात परत येत आहे आणि मला तुझ्या मामीला सरप्राईज द्यायचा आहे, म्हणून मी हे तिला सांगितलं नाही. मामाचं बोलणं ऐकून मी अस्वस्थ झालो होतो. मी पुन्हा हॉस्टेलवर जाण्याचा निर्णय घेतला आणि माझं सर्व सामान पॅक केलं. माझ्या मामीने मला प्रेमाने थांबवलं होतं, कारण तिला माझा फायदा घ्यायचा होता. जेव्हा मी तिच्याकडे लक्ष दिलं नाही तर तिने माझ्या मित्राला आपला निशाणा बनवला. मला माहीत होतं मामा आल्यानंतर ते असं वागणार नाही. मला नव्हतं वाटत की त्यांचं नातं संपुष्टात यावं, कारण चूक ही दोघांचीही होती. म्हणून मी सर्व सत्य माझ्या मनातच ठेवलं होतं आणि मामा आल्यानंतर मी आनंदाने पुन्हा हॉस्टेलमध्ये राहण्यासाठी आलो. साहिलचं माझ्यामुळे त्या घरात येणं जाणं होतं. आता मीच तिथं राहिलो नव्हतो, त्यामुळे आता त्याचं देखील तिथं काही काम नव्हतं. आता मामा आणि मामी सोबतच राहणार होते. तुम्हाला काय वाटतं, मी घेतलेला निर्णय योग्य होता की अयोग्य, ते कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.